नमस्कार, तर दिवाळीसाठी खास आज मी इथे बनवलेले आहेत मऊसूत असे हे बुंदीचे लाडू. करायला एकदम सोपे आहेत. अर्धा किलो बेसनपासून बुंदी पाडून मस्त असे हे परफेक्ट एकसारखे दिसणारे लाडू मी इथे बनवलेले आहेत. अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. लाडूचं टेक्स्चर तुम्ही इथे बघू शकताय, मस्त असे आतमधून मऊसूत पाक परफेक्ट असा मुरलेला आहे. तर चला बघूयात आज बुंदीचे लाडू कसे बनवायचे ते. तर सर्वात पहिली मी इथे बुंदी तयार करून घेतली आहे. त्यासाठी आपल्याला भांडं मोठं घ्यायचं आहे, जेणेकरून पाणी टाकल्यावरती पूर्ण पीठ यामध्ये बसेल. तर अर्धा किलो मी इथे बेसन घेतलं आहे, म्हणजे मेजरमेंटच्या कपने चार कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. बेसन मी इथे रेडीमेडच वापरलं आहे. अगदी चिमूटभर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे मीठ आणि दोन चमचे मी इथे लिक्विड फूड कलर घेतला आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ मी इथे व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे. एकदमच पाणी न घालता थोडं थोडं पाणी घालून पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचं आहे. एकदमच पाणी टाकलं की पिठाच्या गाठी होऊ शकतात, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मस्त असं फेटून घ्यायचं. तर शेवटी मी तुम्हाला इथे सांगेन की मला अर्धा किलो पिठासाठी किती कप पाणी लागलं. तर तर पिठाची कन्सिस्टन्सी तुम्ही इथे बघू शकताय, परफेक्ट अशी झालेली आहे. आता यामध्ये मी चिमूटभर खायचा सोडा घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी घालून परत एकदा हे पीठ व्यवस्थित फेटून घेतलं आहे. तर पीठ आपलं इथे तयार झालं आहे. आता आपण हे पीठ चेक करूया. तर पिठाची कन्सिस्टन्सी चेक करण्यासाठी जे बुंदी काढायचं झारं असतं ते मी ते घेतलेलं आहे आणि यावरती एक पळी पीठ आपण टाकून बघायचं. ते पीठ सहजपणे खाली पडत असेल तर पीठ आपलं व्यवस्थित परफेक्ट असं तयार झालं आहे. पण पीठ इथे थोडंसं घट झालं होतं म्हणून मी थोडं परत इथे पाणी घातलं आहे. तर साधारणतः अर्धा किलो बेसनला मला इथे तीन कपपेक्षा थोडंसं कमी पाणी लागलं आहे. आता आपलं पीठ इथे बनवून तयार आहे, आपण हे बाजूला ठेवूयात. तर बुंदी तळण्यासाठी मी इथे लोखंडाच्या कढईचा वापर केला आहे. आता आपण इथे तेल तोपर्यंत तापत ठेवूयात. तर तेल तापीस तोपर्यंत इथे पीठ भिजलं जाईल, तोपर्यंत आपण इथे सुकामेवा घेऊयात. तर सुकामेव्यामध्ये मी ते काजू आणि बेदाणे घेतले. जर तुमच्याकडे मगजबी असेल तरी तुम्ही घेऊ शकताय. तर काजूचे मी इथे बारीक असे तुकडे करून घेतलेत. आता तेल इथे मस्तपैकी तापलंय, पीठ आपलं भिजलेलं आहे. गॅसचं टेम्परेचर आपल्याला मीडियम ठेवायचं आहे आणि तेलाच्या बरोबर कढईच्या मध्ये आपल्याला हे झारं धरून एक ते दोन पळी पीठ यामध्ये टाकून हळूवारपणे ही बुंदी आपल्याला इथे तेलात सोडून घ्यायची आहे. जेवढं तेल आहे तेवढंच बुंदी सोडा, जास्त सोडलं की बुंदी व्यवस्थित फुलत नाही किंवा तिला तळायला जागा भेटत नाही. तर मस्त अशी बुंदी इथे गाळून झाल्यानंतर दोन वेळा ती तेलात मस्त अशी परतून घ्या, तळून घ्या. एकदमच कच्ची बुंदी काढू नका किंवा जास्त कडकही करू नका, पाक मुरला जात नाही आणि कच्ची बुंदी काढली तर ती लाडू खराब होण्याची शक्यता असते, तेलाचा वास येतो. तर बुंदी सोडताना पहिली आपल्याला तेलाचं टेम्परेचर चेक करायचं आहे. जर कमी तेल तापलेलं असेल तर बुंदी यामध्ये विरघळू शकते आणि बुंदी तेलकट होऊ शकते. त्यासाठी तेलाचं टेम्परेचर आपल्याला मीडियम हवं, एकदम हाय ही फ्लेम ठेवायचं नाही, जेणेकरून बुंदी पटकन कडक होऊ शकते, जळू शकते. तर एकसारखी बुंदी ते मस्तपैकी मी तयार करून घेतलेली आहे. आता शेवटी मी इथे काय केलं आहे, चार पळी पीठ जे आहे ते ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये लाल कलर मिक्स करून याची मी बुंदी तयार करून घेतलेली आहे. टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला लाल कलर नको असेल तर तुम्ही पूर्ण पिवळ्या कलरची बुंदी काढू शकता किंवा कलर नाही मिक्स केला तरी चालेल. तर मस्तपैकी मी इथे लाल आणि पिवळ्या कलरची बुंदी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकताय, मस्त अशी बुंदी आपली मऊसूत तयार झाले. आता आपल्याला साखरेचा पाक तयार करायचा आहे, एक तारी पाक. तर साधारणतः आपल्याला मोठी कढई किंवा भांडं घ्यायचं, जेणेकरून यामध्ये पाक तयार झाल्यानंतर पूर्ण बुंदी बसेल. तर साधारणतः अर्धा किलो बेसनला मी इथे सातशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे, म्हणजे चार कपपेक्षा थोडीशी कमी मी इथे साखर घेतलेली आहे. आणि यासाठी मी इथे दोन कपपेक्षा थोडंसं कमी पाणी घेतलं आहे. साखर भिजेपर्यंत किंवा साखरेच्या थोडंसं वरती अर्धा इंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. साधारणतः अर्धा किलो मी बेसन घेतलं होतं, त्यासाठी मी इथे सातशे पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे. एवढं प्रमाण परफेक्ट आहे, यामुळे जास्त गोडही होत नाहीत लाडू आणि जास्त सपकही होत नाहीत, अगदी मीडियम असे लाडू तयार होतात. तर साधारणतः मी इथे पाक करायला ठेवून चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आता आपण हा एका प्लेटमध्ये घेऊन चेक करूयात. तर पाक चेक करताना दोन्ही बोटांच्या मध्ये चेक करायचा, जर ताट तुटत असेल तर आपला पाक अजून कच्चा आहे. तर अजून दोन मिनटं हा पाक मी इथे उकळून घेतला. आता आपण प्लेटमध्ये घेऊन परत एकदा चेक करूयात. तर पाक आपल्याला इथे कच्चा ठेवायचा नाही, जेणेकरून लाडू फुटू शकतात किंवा लाडू सुटू शकतात, ते व्यवस्थित बांधले जात नाहीत. तर पाक इथे पूर्णपणे तयार आहे, एक तारी पाक. आता आपण गॅस पहिली बंद करूया, जेणेकरून आपला पाक पुढे जाणार नाही. आणि यामध्ये मी टाकलेली आहे आता वेलची आणि जायफळ पूड, त्याबरोबर तयार केलेली पूर्ण बुंदी यामध्ये आपल्याला टाकून बुंदी व्यवस्थित या पाकात आपल्याला सेट करायची आहे. म्हणजे व्यवस्थित मिक्स करून पाकात ती साधारणतः दहा ते पंधरा मिनटं ही आपल्याला बुंदी सेट होण्यासाठी पाकात ठेवायची आहे, जेणेकरून पाक बुंदीमध्ये व्यवस्थित मुरला जाईल. गॅस मी बंद केला आहे, आधीच पाक झाल्यानंतर गॅस इथे चालू नाही आहे. तर बुंदी मी इथे व्यवस्थित पाकात मिक्स करून सेट केलेली आहे. आता आपण ही पंधरा ते वीस मिनटं अशी झाकून ठेवणार आहोत, जेणेकरून पाक व्यवस्थित मस्तपैकी बुंदीमध्ये मुरला जाईल आणि बुंदी मऊसूत अशी छान होईल. आता मी इथे तोपर्यंत सुकामेवा परतून घेतलेला आहे. काजू आणि मनुका तुपात चांगला परतून घेतलाय. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत बुंदी सेट करून. आता आपण इथेही चेक करूया. तर मध्ये मी दोन वेळाही परत ढवळून ठेवली होती, जेणेकरून जो खाली साचलेला पाक आहे तो व्यवस्थित बुंदीमध्ये मिक्स होईल. तर बुंदी ते तुम्ही बघू शकता परफेक्ट अशी पाकात व्यवस्थित मुरलेली आहे. आता यामध्ये मी टाकलेला आहे सुका मेवा आणि दोन चमचे तूप. तूप टाकण्याचं कारण हे आहे की लाडू बनवताना हाताला चिकटत नाही, ते पटापटा बनवून तयार होतात. तर लाडूचं मिश्रण तर इथे परफेक्ट असं तयार झालं आहे. आता आपण एका बाजूने हे लाडू तयार करून घेऊया. तर हाताला मी इथे थोडंसं तूप घेतलं आहे आणि एक मूठभर मिश्रण घेऊन हातावरती हे लाडू वळवून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे लाडू बघू शकताय, मस्त असा परफेक्ट लाडू बनलेला आहे, हाताला अजिबात चिकटलेला नाही.
तर लाडूचं मिश्रण कोमट किंवा गरम असतानाच आपल्याला हे लाडू पटापट बनवता येतात. जर मिश्रण थंड झालं की लाडू व्यवस्थित जमत नाहीत, लाडू फुटतात आणि वेळही लागतो. त्यामुळे मिश्रण कोमट असते तेव्हाच हे लाडू आपल्याला पटापट बनवून घ्यायचे आहेत. आणि हे लाडू सेट होण्यासाठी आपल्याला साधारणतः चार ते पाच तास ठेवायचे आहेत. तर हे लाडू बांधताना हलकेसे ओलसर वाटतात, पण पूर्ण लाडू सेट झाल्यानंतर व्यवस्थित पाक आतमध्ये बुंदीमध्ये मुरल्यानंतर परफेक्ट असे हे लाडू तयार होतात. तर लाडू आपल्याला सुकण्यासाठी थोडा वेळ पसरट ताटात ठेवायचे आहेत, जेणेकरून ते लाडू व्यवस्थित सुकून येतील. तर साधारणतः अर्धा किलो बेसनमध्ये मला इथे मीडियम आकाराचे पन्नास लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर परफेक्ट असे बुंदीचे लाडू इथे बनवून तयार आहेत. तर चार तासानंतर सेट झाल्यानंतर तुम्ही इथे लाडू बघू शकताय, मस्त असे मऊसूत बुंदीचे लाडू इथे बनवून तयार आहेत. तर या दिवाळीला नक्की ट्राय करून पहा मस्त असे मऊसूत बुंदीचे लाडू. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद आणि सर्वांना शुभ दीपावली.